शीतळेश्वराचं प्राचीन शिवकालीन मंदिर परिसरातील जागृत देवस्थान. महाशिवरात्र यात्रा उत्सव निमित्तानं शीतळेश्वर देवस्थान सितेवाडी या ठिकाणी परिसरातील भाविकांनी दर्शन घेतलंय. महाशिवरात्री यात्रा उत्सवानिमित्तानं सितेवाडी या ठिकाणी सात दिवस अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध कीर्तनकार यांनी संतांच्या शिकवणीचे दाखले देत कीर्तनाची सेवा केली. गेले सात दिवस गावातील सर्वच वाडी वस्ती संपूर्ण गावठाण यांनी अन्नदानाचं महान कार्य केलंय. महाशिवरात्रीच्या दिवशी सायंकाळी चार ते सहा या वेळेत शेरणी वाटपाचा कार्यक्रम संपन्न झालाय. यामध्ये शीतळेश्वर क्रिकेट क्लब सितेवाडी यांनी गाव मर्यादित क्रिकेटचे सामने भरवण्यात आले होते. यामध्ये प्रथम क्रमांक ओम इलेव्हन या संघानं पटकावलाय, तर द्वितीय क्रमांक छत्रपती वॉरियर्स यांनी पटकावलाय, तसेच तृतीय क्रमांक गणेशा फायटर्स यांनी पटकावलाय. सायंकाळी कुस्त्यांचा जंगी आखाडा संपन्न झालाय. गावातील सर्वच तरुण मंडळी, यात्रा कमिटी या सर्वांचं यावेळी मोलाचं सहकार्य लाभलंय. न्यूज रिपोर्टर मिथुन मोजाड, आज चोवीस तास, सितेवाडी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.